बराच वेळ प्रेस केल्यानंतर कॅनव्हासचा गळा काही चिकटत नव्हता कपड्याला. खूप वेळ मी ट्राय केलं आणि हे कॅनव्हास मी आजच आणायला सांगितलं होतं माझ्या भावाला, आणि तेही दोन मीटर. काही केल्या चिकटत नव्हतं, काय झालं कळत नव्हतं. मी नीट कॅनव्हास जेव्हा बघितला तेव्हा माझ्या लक्षात आलं की कॅनव्हासच्या एका बाजूला जी चमकणारी बाजू असते, जी चिकटते, ती या कॅनव्हासला नव्हतीच. म्हणजे हा कॅनव्हास फॉल्टी होता आणि हा दोन मीटर फॉल्टी कॅनव्हास माझा भाऊ घेऊन आलेला होता. यावरून मला एक गोष्ट शिकायला मिळाली की नवख्या माणसाला टेलरिंगच्या दुकानावर पाठवूच नाही. आणि माझ्या मनात असंख्य विचार की हे माझ्यासोबतच का होतं. दिवसभर आज लाईट नव्हती, संध्याकाळच्या वेळी स्वयंपाकाच्या वेळेस लाईट आली, तेव्हा म्हटलं की चला ॲटलिस्ट गळा तरी पटकन चिकटवून घेऊया, म्हणजे जेवण झालं की शिवता येईल. पण तोही चिकटेना. म्हणजे एखाद्या गोष्टीला रखडायचं असलं ना तर ती प्रत्येक ठिकाणी रखडतच राहते, तसं आज झालं होतं. आता बसण्या वाचून तर काही पर्याय नव्हता. खूप चिडचिड होत होती की खूप रखडलं होतं आज सकाळपासून सगळंच. जेमतेम मग आयडिया सुचली की आपल्याकडे फॅब्रिक ग्लू असतं, त्याच्याने मी ते चिकटवलं आणि काम करायला पुढे सरकवलं. तुमच्यासोबत पण असंच होतं का की ब्लाऊज संपतच आलंय, दोनच टिपा मारायच्या बाकी आहेत आणि तेवढ्यात बॉबिन संपते किंवा दोरा संपतो?